नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रुपा दुपारी अकरा वाजल्यापासून आमरण उपोषणाला सुरुवात. पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, धम्मपान कांबळे अध्यक्ष भीम जयंती कमिटी ताडपांगरी, रमेश टोमके ग्रामपंचायत सदस्य, भारत भराडे, शामराव कांबळे सर्व पदाधिकारी जयंती कमिटी ताडपांगरी यांच्या वतीने हे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. भीम जयंती मिरवणुकीमधील ताडपांगरी येथील भीम सैनिकावर दैठणा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर एकशे छप्पन दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस मधील आरोपी क्रमांक सतरा ते तेवीस यांच्यावर दैठणा पोलिसांनी दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्याबाबत, सतरा ते तेवीस नावे वगळण्याबाबत, खोटे गुन्हे दाखल करणारे बन्सी मुलगीर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, उपनिरीक्षक सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक बळीराम बल बंद खडके, चंद्रसेन देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी व इतर वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना बडतर्फ करण्यासाठी हे आमरण उपोषण करण्यात येत आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. अठ्ठावीस एप्रिल रोजी परभणी जिल्ह्यातील दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या ताडपांगरी येथील भीमजयंती मिरवणुकीमध्ये काही जातीवादी गुंडांनी या ठिकाणी हल्ला केला होता आणि त्याचे पडसाद उमटत काही जातीवादी गुंडांना या ठिकाणी अटक करण्यात आली होती. परंतु आर पी आयचे नेते पंडित टोमके यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भीमजयंतीचं आयोजन केलेलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांच्या काही सा साथीदारावर या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले, ते गुन्हे मागे घेण्यात यावे यासाठी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आपल्यासोबत पंडित टोमके आहेत, काय सांगतात ते बघूया.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. या दैठणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बळीराम बंदखडके, उपनिरीक्षक सूर्यवंशी, बन्सी मुलगीर व पोलीस कॉन्स्टेबल नरवाडे व चंद्रसेन देशमुख उप उपविभागीय पोलीस अधिकारी यांचा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीनं व ताडपांगरी येथील तमाम बौद्ध समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात येत असून, प्रिय बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती नियमानुसार दैठणा पोलीस स्टेशनकडून परवानगी घेऊन आम्ही ताडपांगरी गावात आमच्या जयंतीचे अध्यक्ष धम्मपान कांबळे, ग्रामपंचायत सदस्य रमेश टोमके, वैजनाथ टोमके, धम्मरक्षित टोमके व सर्व ताडपांगरी येथील बौद्ध उपासक उपासिका यांच्या सहकार्यानं ही जयंती या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करीत होतो. या ठिकाणी साजरी करत असताना सकाळचा त्रिशरण पंचशिलाचा ध्वजारोहणचा कार्यक्रम आमच्या तिथे येथे चांगले आनंदात आणि उत्सवाच्या वातावरण संपन्न झाला होता. रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नारायण वाघमारे व सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन या जयंतीच्या पहिल्या सत्राच्या कार्यक्रमात त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी साजरा केला होता. परंतु या गावामध्ये सार्वजनिक रस्ता या गावातील गावगुंडांनी पोल टाकून, लोखंडी पोल टाकून अडवला, म्हणून आम्ही यापूर्वीच डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासन सर्वांना हे पोल हटवून आम्हाला हा रस्ता रहदारीसाठी मोकळा करून द्यावा म्हणून निवेदन दिलं होतं. या बाबतीत या जिल्ह्याच्या प्रशासनाने उदासीनता दाखवली, पोलीस प्रशासनानं दैठण्याच्या उदासीनता दाखवली आणि ह्याच उदासीनतेमुळं या ठिकाणी एवढा मोठा प्रसंग, घटना की जातीवादी गावगुंडाचा एवढा मनसुबा झाला की त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांची भीमजयंती रस्त्यावर भर रस्त्यावर अडवून बाबासाहेबांच्या जयंतीवर भीमसैनिकावर दगडफेक करून सर सरकारी एम एस सी बीची लाईट बंद करून दगडफेक केली, वाहनाची जाळपोळ केली, वाहनाचे नासधूस केली व महिलावर पुरुषावर दगडफेक करून मुकामार लागून डोके फुटले कोणाचे, असा एवढा अत्याचार या गावातील मुकिंद वैरागर व त्याच्या सर्व गावकऱ्याच्या साथीदारांनी आमच्यावर एवढा मोठा हमला केला आणि अत्याचार केला, याला सर्वस्वी जबाबदार या ठिकाणचे पोलीस, दैठणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बंद खडके, सूर्यवंशी, वंशी मुलगीर व पोलीस कॉन्स्टेबल नरवाडे हेच तेवढेच नव्याण्णव टक्के जबाबदार आहेत. कारण यांनी जर त्या डिसेंबर महिन्यात तेवीसमध्ये दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन जर ते पोल त्या ठिकाणाहून हलविण्यासाठी कारवाई केली असती किंवा संबंधित त्या गावातल्या गावगुंडाला पावबंद केला असती, त्याच्या हातानं पोल काढून घेतला असता, तर ही एवढी बाबासाहेबाच्या नावाला, देशाच्या, महाराष्ट्राच्या नावाला, देशाला काळीमा फसणारी घटना ही या ठिकाणी घडली नसती. याला जबाबदार हे बंद खडके, सूर्यवंशी, चंद्रसेन देशमुख हे जबाबदार आहेत. आणि ते त्यामुळं आम्ही या ठिकाणी या पोलीस खात्यातल्या सर्व अधिकाऱ्याचा जाहीर निषेध केला असून याच दिवशी एवढी घटना झाली की रात मिरवणूक निघाली आनंदात अठ्ठावीस तारखेला बाबासाहेब आंबेडकर जयंतीची मिरवणूक गावात गेली, सर्व गावात फिरून आली, पण शेवटच्या टप्प्यामध्ये येत असताना या गावातील गावगुंडांनी जमवाजमव करून त्या आमच्या गावच्या मंदिरावर, त्या लोकांच्या घरावर दगडफेक दगड जमवून रात्री आठ वाजता मिरवणूक होता, विसर्जन होण्याच्या टायमाला समजा एक अर्धा तास होता, त्यावेळी दगडफेक केली आणि त्या गावगुंडाला ना या ठिकाणी आम्ही पोलिसाशी प्रशासनाशी संपर्क साधून, महाराष्ट्र शासनाशी संपर्क साधून तात्काळ या ठिकाणी पोलीस बंदोबस्त बोलून घेऊन त्या पोलिसांनी या सर्वांना जेरबंद केलं. ही बी ही जी घटना आहे पोलिसाचं अभिनंदन करण्याचं सारखी सुद्धा आहे, कारण ही जी अर्ध्या तासात एक तासात पोलिसांनी हे सर्व आरोपी जेरबंद केले आणि अटक केले. पर पोलिसांनी आम्हाला विश्वासात घेऊन आम्ही एवढं पोलिसाला सहकार्य करून या पोलीस खात्याला आम्ही एवढं सहकार्य केलं आणि सहकार्य करून आम्हाला पोलिसांनी अविश्वासात अंधारात ठेवून आमच्यावर आमचा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर आम्ही अट्रॉसिटी ॲक्टनुसार या जातीवाद्यावर आणि इतर कलमानुसार गुन्हा दाखल केला होता, परंतु या पोलिसांनी आमचा गळा घोटला, आमच्यावर आमचे आम्ही विश्वास केला पोलिसावर, परंतु पोलिसांनी आमच्यावर विश्वास दाखवला नाही, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले तीनशे त्रेपन्न सारखे हे गुन्हे या शासनाने आमच्या सर्व भीमसैनिकावर गुन्हे वापस घ्यावे, नव्हे ते वगळण्यात यावे, यासाठी सुद्धा आज आम्ही या ठिकाणी आमच्या सर्व माय बहिणी लेकरं बाळं सगळे भाऊ बंधा सगळं उपोषणाला बसलो आहोत. आणि आम्ही हे रितसर परवानगी म्हणजे निवेदन देऊन आजचं हे आम्ही उपोषण अवलंबिले आहे. त्यामुळं या शासनाने याची नोंद घ्यावी. या महाराष्ट्राच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी साहेबांनी याची दखल घेऊन ह्या आमच्या गावातील जे बौद्ध भीम सैनिक मिरवणुकीमध्ये सामील झाले होते त्या सात भीमसैनिकावर दाखल केलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावे आणि ह्या घटनेला सर्वस्वी जबाबदार असणारे पोलीस या ठिकाणी बंदखडके, सूर्यवंशी, चंद्रसेन देशमुख, नरवाडे जे कोणी म्हणून ह्या घटनेला जबाबदार आहेत या सर्व दोषी पोलिसांना तात्काळ बडतर्फ करावे अशी आमची या ठिकाणी मागणी असून जर मागणी जर मान्य नाही झाली तर आम्ही या ठिकाणी आज इथं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहोत, एस पी ऑफिस समोर उपोषणाला बसलो आहोत. जर मागणी मान्य नाही झाली तर आम्हाला यापुढे मुख्यमंत्र्याच्या दारात सुद्धा जाऊन उपोषणाला बसण्याची, गृहमंत्र्याच्या दारात सुद्धा उपोषणाला बसण्याची पाळी आली तरी आम्ही मागे पुढे पाहणार नाहीत. कारण एवढी जाळपोळ केली की आमच्या भीमसैनिकाच्या चार चाक्या नव्या कॅट गाड्या जाळल्या, त्या एकाच्या टेम्पो ऑटोवर दगडफेक केली, मोटरसायकलच नुकसान केली, सगळं म्हणजे पोलिसाच्या गाडीची नुकसान सुद्धा ह्या जातीवादी गावगुंडानंच केली. पण आमचा ते ब्लेम आमच्यावर खोटा लावला आमच्या लेकरा बाळावर.
ते आरोप आहे.
तर हे यामुळं या दैठणा पोलीस स्टेशनच्या सगळं सर्व जातीवादी पोलिसाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करून आमच्यावरले खोटे गुन्हे वापस घ्या अशी विनंती करतो. जय भीम, जय भारत.
म्हणजे आमची मिरवणूक निघायच्या टायमाला त्यानं आधीच पोल काढायचा, दगडफेकचा त्याचा आकार होता.
आहे क्या आला क्या वाच वाच आते.
मात्र आम्ही मान्यच केला नाही. आम्हाला वाटलं हे काय करीत नाही तर, म्हणून आमची मिरवणूक गावातून बाहेर येण्यास बारा महाग आल्यावर त्यानं आधीच बंदोबस्त केला, लाईट बंद केली, दगडफेक पोलिसावर बी केली त्यानं, आमच्यावर बी केली. पोलिसाला काय माहित की आमच्याच माणसानं दगडफेक केली म्हणून आमचे माणसं अडकून टाकले त्यानं. म्हणजे पोलिसाचा सगळा हात आहे, त्याचाच हात आहे, म्हणजे पलटी उलटी मारायचा. म्हणजे आमचे माणसं त्यानं सोडून द्यावा, त्याच्यावर गुन्हे दाखल करू नये एवढीच विनंती. आम्ही तर दगड खाल्ले तर कुत्र्याला दगड अंधारात मारते तर तसं त्यानं आम्हाला कुत्रे समजलं आणि दगड मारली. आम्ही बाबासाहेबाची जयंती थाटामाटात काढलेली आणि आमच्यावर दगड फेक केली. आम्ही का त्याला काट्या घेऊन गेलतो का मारायला? का त्याची काही जायदाद मागवलं वाटून द्या आम्हाला म्हणून? एवढं काहीच नाही ना, अन्याय केला आमच्यावर. त्याला वाटलं ह्याच्यानं काय होणार आहे, या काहीच होत नाही म्हणून त्यानं केलं असं.
राहणार ताडपांगरी. दरवर्षीप्रमाणे आमच्या गावात भीमजयंती साजरी करण्यात येईल, याही वर्षी करण्यात आली. आणि त्या गावगुंड गाव गावकरी लोकांनी एक महिन्यापासून कट रचलेला होता.
ते पोलिसाला काय माहिती हे मिरवणूक, पोलिसाला माहिती बघा आधी अंधारात दगड आले, वरून शेताहून आले, मारुतीच्या पारावून आले, मग त्यालाही लागले.
आमची जयंती दरवर्षी अं, मारुतीच्या मंदिरापासून जाते. त्यांनी ते रस्ता रोखला.
आता ते आपल्यावर कसं आरोप ठेवणार ठरवायचे?
ते रस्ता रोखून घरावर दगड घरावर जाऊन दगडफेक केली, लाईट बंद केली. आमच्या जयंतीच्या सर्व लोकांवर दगडफेक झाली, जखमी झाले, आमच्या गाड्या जाळल्या, आमच्या सर्व माणसांना त्रास दिला आणि त्यांनी खूप अत्याचार केला.
त्याला काय माहित आहे याने हाणलंय म्हणून. मग हे उलटा उलट फिरवायचं.
असा अत्याचार करायला नाही पाहिजे होता, कारण शेवटी आम्हीही माणसं आहे. अशा प्रकारची घटना होऊ नये घडली आणि शिवाय आमच्याच माणसावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यांना अशी विनंती आहे प्रशासनाला की आमच्या ज्या माणसावर गुन्हा दाखल झालेला आहे त्यांनी हा माघ माघार घ्यावी, मागं घ्यावा. आमच्या माणसांचा काही त्यात हे नाही आहे, हस्तक्षेप नाही. त्यांनी जो त्रास दिला आमच्या लोकांना त्याच्यावर जास्त लक्ष द्यायला पाहिजे. आमची माणसं तर भीमजयंतीच्या कार्यक्रमात मग्न होती, मग आमची माणसं काय करणार आहेत तिथं? त्यांचा जे कट होता त्यांनी ते पार पाडला. त्यांच्यावर लक्ष न देता पोलीस प्रशासनानं आमच्या माणसाला त्रास दिला, त्यामुळं त्यांनी ते माघार घ्यायला पाहिजे.
आपले लेकर बाळ सांभाळायचं पडलं होतं ना आपल्या माणसाला.
आमच्या माणसावर जो गुन्हा दाखल झाला ते मागे घ्यायला पाहिजे. जय भीम.
त्या संदर्भामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडितराव टोमके यांच्या नेतृत्वाखाली संबंधित पी I, police निरीक्षक, ज्या ज्या व्यक्ती हे दोषी आहेत पोलीस डिपार्टमेंटमधील, त्या लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावं. कारण बौद्ध समाजा बौद्ध समाजावर शासकीय कामात अडथळा तीनशे त्रेपन्न अनेक कलमाखाली गुन्हे, खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या यामुळं प- पूर्ण समाजाची बदनामी होत आहे. आणि जयंतीच्या मिरवणुकीमध्ये जो मुख्य आरोपी आहेत ते अटक असताना सुद्धा या दलित समाजाच्या लोकांवर तीनशे त्रेपन्न खाली खोटे गुन्हे दाखल केलेत. त्या संदर्भामध्ये संबंधित पोलीस निरीक्षक व त्यांचे कर्मचारी, दोषी अधिकारी यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं अशी पक्षाची मागणी आहे.
आज करायला सुरुवात.
हॅलो,
आज परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर मौजे ताडपांगरी येथील सर्व आंबेडकरी समाजातील बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
हां बोला. बरं, ठीक आहे, चालते चालते चालते.
अठ्ठावीस एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीवर जो भ्याड हल्ला झालेला आहे, त्या भ्याड हल्ल्याचा संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रातून निषेध व्यक्त केला आणि या घटनेतील जे मुख्य आरोपी आहेत आणि पोलीस प्रशासनाने जी काही कारवाई केली नाही त्याविरोधात जे समाज बांधव या ठिकाणी उपोषणास बसले आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज या उपोषणस्थळी आलेलो आहोत. पोलीस प्रशासनाने तात्काळ ज्या समाज बांधवांच्या मागण्या आहेत त्या मागण्याकडे लक्ष द्यावं अशी मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.